Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
घेरडी गावच्या प्रवेश द्वारात साचले पावसाचे पाणी. ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, ग्रामस्थ व व्यापाऱ्यातून नाराजी. सांगोला, सचिन चंदनशिवे. सांगोला तालुक्यातील घेरडी येथे ग्रामपंचायतीच्या मनमानी व बेजबाबदार कारभारामुळे येथील मुख्य बाजारपेठेत पावसाने पाणी साचून तलावाचे रूप धारण केले आहे. विशेष म्हणजे गावाचे प्रवेशद्वार व वेशीवरच हे विदारक दृश्य दिसते, परंतु ग्रामपंचायतीला या बाबीकडे लक्ष द्यायला वेळ नाही. त्यामुळे ग्रामस्थ व व्यापारी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. घेरडी गावातील मुख्य बाजारपेठेत पाऊस पडल्यानंतर पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचते. त्यामुळे व्यापारी, ग्राहक व ग्रामस्थ यांना येथून जाताना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. साध्य घेरडी येथून मंगळवेढा जत रस्त्याचे काम सुरू असल्याने गाव व परिसरात चिखल व राडीने ग्रामस्थ हैराण झाले आहेत. यातच गावात प्रवेश केला की वेशीतच पाण्याचे तलाव बनले आहे. मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यापासून ही परिस्थिती आहे, मात्र याकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. घेरडी ग्रामपंचायत मेन बाजारपेठेमध्ये ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे सर्व व्यापाऱ्यांच्या गाळ्यापुढे पावसाचे पाणी साचले आहे. व्यापाऱ्यांच्या गाळ्यापुढे पाणीच पाणी आल्याने दुकानाकडे ग्राहकांना जाताना अतिशय कसरत करून जावे लागते. त्या गाळ्याच्या पुढे पाणी साचणार नाही ही ग्रामपंचायत यांची जबाबदारी असतानाही ग्रामपंचायत निष्काळजीपणा करून व्यापाऱ्यांना त्रास देत आहे. त्यामुळे व्यापारी वर्गातून अतिशय नाराजी असून ग्रामस्थ त्रस्त आहेत. ग्रामपंचायतने निलाव काढून लाखो रुपये घेतले आणि व्यापारी यांना वाऱ्यावर सोडून दिल्याचे दिसते. तसेच वेशीतून जाणे येणे देखील ग्रामस्थांना अतिशय कठीण झाले आहे. त्यामुळे ग्रामस्थ व व्यापारी यांच्यामधून तीव्र संताप व्यक्त होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.